राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे एक बडे नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला दिल्याचं स्पष्ट काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेंना हे पत्र लिहिलं आहे काँग्रेस मधले हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत आगे आगे देखील होत आहे क्या आम्ही असं टार्गेट वगैरे घेऊन चालत नाही <सवनागे> अशोक समाजात भाजपाच्या तुमच्याच कडनं ऐकलं असं आहे मी एवढं सांगू शकतो की काँग्रेस मधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहेत अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करत आहेत त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो आगे आगे देखील होता है क्या आता पहिले टार्गेट नाही आम्ही असं टार्गेट वगैरे घेऊन चालत नाही की बाबा यांना तोडायचं आहे त्यांना तोडायचं आहे पण हे खरंच आहे की सगळ्याच पक्षातले महाविकास आघाडीतल्या सर्वच पक्षातले लोक काही ना काही प्रमाणात आमच्या संपर्कात असतात आहेत त्यातल्या अनेकांना हे वाटतंय की आपण जावं त्यातले काही निर्णय करतायत काही करू शकत नाही आहेत पण आता ही गोष्ट मात्र मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षासोबत जावं आणि मोदीजींसोबत जावं विशेषतः ही भावना मात्र सर्व पक्षाच्या चांगल्या नेत्यांमध्ये